नमस्कार मंडळी, मी वैभव सुमारे स्वागत करतो माझ्या खतरनाक रे यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका मैदानच्या जाहिरातीचा हा व्हिडिओ बघणार आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नागरिक संघटना बोरगाव, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव. मकर संक्रांतीनिमित्त विना काठी विना मोटरसायकल भव्य विराट श शर्तीचं आयोजन केलेलं आहे. तर चला तर बघूया सगळ्यात पहिला ह्यात गट कोणते कोणते आहेत. सगळ्यात पहिला आहे आदत दुसरा बैलगाडी शर्यत, दोन नंबरला बिनदाती घोडागाडी शर्यत, तीन नंबरला घोडागाडी शर्यत जनरल राहणार आहे. तर त्यानंतर एक घोडा व एक बैलगाडी शर्यत, त्यानंतर जनरल ब गट बैलगाडीचं, जनरल अ गट बैलगाडीचं, असे टोटल गट आहेत मित्रांनो. चला तर बघूया आता आपण ह्या गटाची बक्षिसं कोणती कोणती आहेत. सगळ्यात पहिला बघूया आदत दुसरा बैलगाडी शर्यत. ह्याचं प्रथम क्रमांकाला राहणार आहे मित्रांनो पाच हजार, दुसऱ्या क्रमांकासाठी राहणार आहे तीन हजार रुपये आणि तिसऱ्या क्रमांकासाठी राहणार आहे मित्रांनो दोन हजार रुपये आणि ह्याची प्रवेश फी राहणार आहे मित्रांनो पाचशे रुपये. आता आपण बघूया दुसरा गट <clears throat> बिनदाती घोडागाडी शर्यत. ह्याचं पण प्रथम क्रमांक पाच हजार एक रुपये आहे, दुसऱ्या क्रमांकाला तीन हजार एक रुपये आणि तिसऱ्या क्रमांकाला दोन हजार एक रुपये आहे. आणि ह्याची पण ह्या गटाची पण प्रवेश फी राहणार आहे मित्रांनो दहा टक्के म्हणजे पाचशे रुपये. आता आपण बघणार आहे घोडागाडी शर्यत जनरल. ह्याचं प्रथम क्रमांक राहणार आहे अकरा हजार, दुसऱ्या क्रमांकाला राहणार आहे सात हजार एक रुपये आणि तिसऱ्या क्रमांकाला राहणार आहे पाच हजार एक रुपये आणि ह्या गटाची प्रवेश फी राहणार आहे मित्रांनो पंधराशे रुपये म्हणजेच दहा टक्के. आता बघूया एक घोडा व एक बैलगाडी शर्यत. ह्याचं प्रथम क्रमांक आहे पंधरा हजार एक रुपये, दुसऱ्या क्रमांकाला आहे दहा हजार एक रुपये आणि तिसऱ्या क्रमांकाला आहे मित्रांनो सात हजार एक रुपये आणि ह्या गटाची पण प्रवेश फी राहणार आहे मित्रांनो दहा टक्के म्हणजे पंधराशे रुपये. आता बघूया ब गट जनरल घोडा बैलगाडी शर्यत. याचं प्रथम क्रमांक आहे पंचवीस हजार एक रुपये, दुसऱ्या क्रमांकाला आहे पंधरा हजार एक रुपये आणि तिसऱ्या क्रमांकाला मित्रांनो दहा हजार एक रुपये आणि ह्या गटाची पण प्रवेश फी राहणार आहे दहा टक्केच म्हणजे दोन हजार पाचशे रुपये. आता बघूया जनरल अ गट बैलगाडी. ह्याचं प्रथम क्रमांकचं बक्षीस आहे मित्रांनो एक लाख रुपये, दुसऱ्या क्रमांकाला आहे एकाहत्तर हजार रुपये आणि तिसऱ्या क्रमांकाला आहे मित्रांनो एक्केचाळीस हजार रुपये आणि ह्या गटाची पण प्रवेश फी राहणार आहे मित्रांनो दहा टक्के म्हणजेच दहा हजार रुपये. हे मैदान दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता होणार आहे. ठिकाण आहे बोरगाव आयको पट्टा प्रोसेसजवळ. तर चॅनलवर जर नवीन असला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जाता जाता व्हिडिओला लाईक तेवढं करा. धन्यवाद.